सन्मान्य राहुल गांधींनी काय सजेस्ट केलं की जिसकी जितनी भागीदारी उसकी हिस्सेदारी मग ती जनना सरकार का घेत नाही सरकार ती जनना का घेत नाही आणि ती जनना झाली पाहिजे म्हणून आपण रस्त्यावर का उतरत नाही असं आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थिंच्या समोर तुम्हाला मी विचारते काय चाललंय बाबा नो no. आज पडली म्हणून बोलत नाही पण ही खतखत -खत आहे ही खतखत -खत आहे काय डान्स केला म्हणते नाही नाही काय लुंगी डान्स नाही काय मिया बोले छतपे काय गाणं आहे ते अ नाही नाही पे त्याच्यावर नाच त्याच्यावर नाच राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या समाधीच्या समोर खरं मला समजत नाहीये की मी काय बोललं पाहिजे आज आपण सगळ्यांनी मिळून हा जो सोहळा आपण या ठिकाणी जमवला आहे त्याच खरोखर कौतुक केलं पाहिजे काल रात्री दर्याबादचा विकी आला आणि म्हटला ताई लय लोक म्हणत होते आता काही ताई येणार नाही म्हणे काही लोक वाट त्याचीच बघत होती विकी कि ताई नाही आली पाहिजे म्हणून पण आज बाबासाहेबांच्या अस्थिंच्या समोर अभिवादन करताना एक शपथ स्वतःला दिली की संविधानासाठी जीव गेला तरी चालेल पण जे जे लोक संविधानाला हात लावायचा प्रयत्न करतात त्यांना थांबवल्याशिवाय आपण जीव सोडायचा नाही आज तुम्ही काँग्रेस पक्षाचे झेंडे या ठिकाणी लावलेले आहात काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता प्रामुख्याने या ठिकाणी मला दिसतोय पण माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की पुढच्या वेळेला तिरंगा आणि अशोक चक्र असू द्या कारण बाबासाहेब हे सगळ्या पक्षांचे होते आणि एकटे काँग्रेस पक्षाची जबाबदारी नाही बाबांनो ही बाबा संविधान वाचवण्याची एकटी राहुल गांधींची नाही जबाबदारी एकट्या काँग्रेस पक्षांची नाही जबाबदारी प्रत्येकानं समोर आलं पाहिजे प्रत्येकानं हाताला हात लावला हात पाहिजे प्रत्येकानं मशाल ती हातामध्ये घेतली पाहिजे आणि रस्त्यावर चाललं पाहिजे तेव्हाच कुठे आपला देश वाचेल काय झालं काय आपण सत्तेत होतो का तुम्ही सत्तेत होता का मी आम मंत्री होती की मी काय मुख्यमंत्री होती काय नव्हती मी वावटळ तर असं दाखवलं राजांना कि जसं काय संविधान बदलण्याच वावटळ आहे चोरी केली बदमाशी केली काही करायचं पण सत्ता ताब्यात घ्यायची आणि यांनी संविधान मोडण्याचं काम एवढ्या मोठ्या प्रमाणात सुरू केलेलं आहे की माझ्या बांधवांना माझ्या ओबीसी आई बहिणींना या देशाच्या नागरिकांना या महाराष्ट्र धर्म सांभाळणाऱ्या लोकांना तो समजूनच नाही मी का असं म्हणते मी का असं म्हणते काय झालं मागच्या पाच वर्षांमध्ये पक्ष तोडले तोडले की नाही तोडले अरे तोडले की नाही तोडले कशा प्रकारे तोडले संविधानिकरित्या तोडले त्याचे निकाल लागले त्याचे निकाल लागले का हो की नाही उत्तर द्या त्याचे निकाल लावले का जे अपात्र होते त्या अपात्र केलं का जे पात्र होते त्याले पात्र ठेवलं का नाही गोलमाल है बाई गोलमाल सब कुछ गोलमाल आणि मग तुम्ही आम्ही तुम्ही पण आणि आम्ही पण काय केलं काय केलं तुम्ही आम्ही अ नाही माझा दादा तुम्ही आम्ही इलेक्शन मध्ये भाग घेतला तुम्ही आम्ही गप्प राहिलो तुम्ही आम्ही रस्त्यावर नाही उतरलो आणि मग इव्हीएम बाबा आला की बाबी आली कायच म्हणा लय लोक म्हणले लय गोष्टी सांगून राहिले एक माझ्या वलगावचा कार्यकर्ता आला माझ्या मैंने देखा बीस बीस वोट डाल रहा है एक कार्यकर्ता भातकुलीचा आला ते म्हणे ताई दोन ठिकाणी मतदान केलं म्हणे का केलं म्हणे कारण मला दिसत होते म्हणे की समोरचे लोक एका नावाचे डुप्लिकेशन आणि ते मतदान करत होते मग काय चुकलं त्याच काही चुकलं का काहीच नाही चुकलं चुकलं की नाही चुकलं प्रशासनाच चुकलं आणि आपणही चुकलं आपलं काय चुकलं इग्नोरन्स ऑफ लॉ इज नो no एक्सक्यूज बिफोर लॉ तुम्हाला जर कायदा माहिती नाही तर तो कायद्यासमोर बहाना असू शकत नाही तुम्हाला जर संविधान माहिती नाही तुम्हाला जर तुमचे अधिकार माहिती नाही तर हे कारण असू शकत नाही आणि मग सन्मान्य राहुल गांधींनी काय सजेस्ट केलं की जिसकी जितनी भागीदारी उसकी उतनी हिस्सेदारी मग ती जनना सरकार का घेत नाही सरकार ती जनना का घेत नाही आणि ती जनना झाली पाहिजे म्हणून आपण रस्त्यावर का उतरत नाही असं आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थिंच्या समोर तुम्हाला मी विचारते काय चाललंय बाबांनो आज पडली म्हणून बोलत नाही पण ही खतखत -खत आहे ही खतखत -खत आहे काय डान्स केला म्हणते नाही नाही काय लुंगी डान्स नाही काय मिया बोले पे काय गाणं आहे ते अ नाही नाही सो गया बहिण त्याच्यावर नाच कुठं त्याच्यावर नाच राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या समाधीच्या समोर <tweak> आवडतोय का हा माझा दादा आला इथं कर्नाटक वरून अनाथ पोरग अनाथ मायबाप नाही त्याला पैसे नाही त्याच्या जवळ त्याच्या समोर भाजपचा एक आमदार लढतो तो शंभर शंभर दोन दोनशे कोटी रुपये खर्च करतो येतात कुठून पैसे आरोग्य मंत्री होता या माझ्या दादानी शपथ घेतली आणि बाबासाहेबांचा सा पुतळा डोक्या डोळ्या डोक्यावर ठेवला आणि म्हणे माझा देव हा बाबासाहेब आहे आणि बाबासाहेब आहे म्हणून मी आज सभागृहात आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, बाबा की, ना ना ना, जे, की जे बोलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की एवढ्या ना जय न होणार नाही जय इतक्या जोरात पाहिजे कि जे सेक्युलर शब्द काढण्याच्या नादात लागलेले त्यांचे फुट्या फुटल्या पाहिजे बोलो भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की नाही जमलं भाऊ अस कस आणि स्टेज वरची नीर मुख्य हा तुम्ही बोंबल बाकीचे आवाजच नाही आला मला बोला भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की उद्याची <दिणल्णागी> चळवळ ही भगवी आणि निळीच राहणार आहे आणि भगवी चळवळ आणि निळी चळवळ जर आपण आपल्या हातात घेतली नाही तर हे आपल्याला ठेचून टाकतील एवढं माय बापांना तुम्ही लक्षात ठेवा आणि मग काय भगवा म्हणजे काय मी मागच्या वर्षी पण विचारलं होतं या वर्षी पण विचारते सांगा पांढरा म्हणजे काय सांगा बघू हा शांतीचा मार्ग सांगा निळा म्हणजे काय जोरात सगळ्यांनी सांगा पांढरा म्हणजे काय जोऱ्यात सांगा पांढरा म्हणजे काय सगळ्या माणसं काय मुक्क झाले काय शांतीचा मार्ग म्हणाले काय हा बोला पांढरा म्हणजे काय पांढरा म्हणजे शांतीचा मार्ग बोला निळा म्हणजे काय बोळा निळा म्हणजे काय सांगा आकाशा एवढी व्यापकता बोला जोऱ्यात निळा म्हणजे आकाशा एवढी व्यापकता सगळ्यांना सांभाळून घ्यायची व्यापकता आणि भगवा म्हणजे काय बाबा या इकडं तुम्ही या माझे दादा इकडे या या बाबा बंतीजी या इकडं या बाबा इकडे या, या या ईश्वर एक मिनिट बाबांना काय परिधान केलंय ोऱ्यात बाबानं काय परिधान केलंय आणि मग भगव्याची आणि निळी चळवळ आहे हिला चोरू देऊ नका हा भगवा जो आहे ना हा भगवा त्यागाचा भगवा आहे ज्यांना आयुष्यात लोभ सोडून दिलेला आहे त्याचा हा भगवा आहे तो भगवा तथागत भगवान बुद्धांनी पण परिधान केलेला आहे आणि मनोज दादांनी जसं सांगितलं हा भगवा हा भगवा ओबीसीचा पद आहे पण काही लोक बाबा बसा मध्ये बसा दादांकडे बसा बोलो तथा भगवान बोला कळकळीची कर विनंती आहे तुम्हाला राजकारणाच्या पलीकडे जा मी तुम्हाला मागच्या वर्षी होतं या वर्षी पुन्हा म्हणते की हा कार्यक्रम दरवर्षी झाला पाहिजे काल यशोमती आमदार होती आज यशोमती आमदार नाहीये जिवंत नाही राहिली तर मग पण हा कार्यक्रम झालाच पाहिजे एक कमिटी स्थापन करा सगळ्या पक्षाची मंडळी घ्या सर्व धर्माची मंडळी घ्या ओबीसीची चळवळ आंबेडकर समाजाची चळवळ मोठ्या प्रमाणात त्या विचाराची चळवळ जमा करा आणि पुढच्या वर्षीपासून ह्या कार्यक्रमाचं स्वरूप अजून व्यापक करा करणार का परत दम नाही आवाज मे ए नयन दादा तू लागशिन मले या चळवळी करशील का तू मदत हा नक्की चळवळ चळवळ उभारायची आहे एक वेगळ्या युद्धाला आपण समोर जातोय ते युद्ध तुम्हाला कळत आहे की नाही कळत आहे मला माहिती नाही पण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थि या ठिकाणी आहेत आणि त्या अस्थि आपल्याला ऊर्जा देत आहेत त्या माणसानी त्या व्यक्तीनी त्या महामानवानी एक क्रांती केली आणि हा समाज समानतेवर आणून ठेवला ती क्रांती हटवण्याचं मिटवण्याचं काम काही देशद्रोही करतायत त्यांना आपल्याला थांबावच तुम्ही ह्या चळवळीमध्ये आम्हाला साथ द्याल का बोल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय संविधान हिंद जय महात्मा महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी